करा गाड्या उभ्या करा आणि सुट्टी मेकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबे. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अड्याळ घरचा साज आहे आणि पड्याळ बक्या बाय. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली,
लढत झाली आणि या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं
हो या बाहेर चालत या. दोन मिनिट मधनं कुणी येऊ नका, बाहेर नाही या, मधनं पळणार या, बाहेर नाही या.
डोळ्याचं पारणं फिरणारी लढत झाली. आड्याल पळाला घरचा साज गजा आणि वादळ आणि पड्याल पळला पाखरे आणि बक्याभाई. लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे. कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी पाचला.
क्वार्टर फायनल मध्ये सुंदर अशी गाडी पात्र झाली. शंभूबाजी ग्रुप खडकवासला, निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवडकर यांचा जीवा आणि पहलवान लखन सेठ जांभळे जांभूळवाडीकरांची रायफल. सुंदर गाडी आणली होती छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना या ठिकाणी शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्याकडनं पाचशे रुपये, संतो ड्रायव्हर मोरगावकरांना पाचशे रुपये आणि समाजकर्त्यांना पाचशे. मनपूर्वक धन्यवाद.
खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा सेमी पाच बघा मिळाला या ठिकाणी. निकाल आहे कॅमेराकडं.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं औंधच्या पायथ्याला असलेलं वडी नावाचं एक छोटंसं गाव, पैलवान पप्पू सूर्यवंशी पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.